श्रीस्वामी समर्थ जीवनातील एक नवे पर्व आत्म्याची शुद्धी आणि निर्मळता आपले शरीर जसे बाहेरून स्वच्छ ठेवणे महत्वाचे आहे तसेच आपले मन आणि आत्मा आतून निर्मळ ठेवणे त्याहून अधिक महत्वाचे आहे आपल्या मनात अनेकदा राग द्वेष मत्सर आणि लोभ यांसारख्या भावना येतात ज्यामुळे आपली आत्मिक शुद्धी दूषित होते श्रीस्वामी समर्थांचे नामस्मरण आणि शिकवण आपल्याला याच आंतरिक शुद्धीचा मार्ग दाखवते स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे तुमच्या आत्म्याच्या शुद्धीचे आणि मनशांतीचे पर्व आहे स्वामी सांगतात ज्याची बुद्धी शुद्ध आहे त्याला मी त्वरित दर्शन देतो नवे पर्व मन करा रे प्रसन्न या नव्या पर्वात आपल्याला बाह्य जगाकडे धावणे सोडून आपल्या अंतर्मनाकडे लक्ष द्यायचे आहे आणि त्याला निर्मळ बनवायचे आहे क्षमा आणि त्याग मनात असलेला जुना राग मत्सर आणि द्वेष ताबडतोब सोडून द्या इतरांना क्षमा करा आणि त्यांच्याबद्दल प्रेम बाळगा या क्षमाशीलतेमुळे तुमचे मन हलके होते आणि स्वामींच्या कृपेसाठी ते तयार होते सत्कर्म आणि सतविक